येवला येथे हनुमान जयंती उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरी व ठिकठिकाणी महाप्रसादाचेही आयोजन. दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शिवशक्ती मारुती धाम एक्कावन्न फूट उंच मोठा मारुती येवला मनमाड रोड धानोरा येथे प्रमुख उपस्थितीत श्री महंत गोपालगिरीजी महाराज ऋषिकेश येथील यांच्या उपस्थितीत होम हवन तसेच कीर्तनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी परिसरातील जनतेतील भाव भावी आमदारसाठी रिंगणात असलेल्या प्रसिद्ध मका व्यापारी आबा पवार सावरगाव यांनी महंत गोपालगिरीजी महाराज ऋषिकेश येथील यांचा सत्कार केला. या प्रसंगी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच येवला शहरातील रोकडू हनुमान मंदिर तसेच वल्लभनगर येथील हनुमान मंदिर व श्री सिद्धेश्वर हनुमान मंदिर मधली गल्ली, महाराष्ट्रातील एकमेव मंदिर हनुमान व गणपती मंदिर असे एकत्र असलेले जय हनुमान मंदिर तसेच बालेश्वरी मंदिर समोरील जय भोलेश्वर हनुमान मंदिर, जबरेश्वर खुंट हनुमान मंदिर, फत्तेबुरुज नाका हनुमान मंदिर, हुडको येथील दत्त मंदिर समोरील हनुमान मंदिर, वडगाव येथील हनुमान मंदिर, भाटगाव येथील दे देवस्थान हनुमान मंदिर तसेच थळकर वस्ती येथील हनुमान मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर लक्कडकोट विंचूर चौफुली येथे दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी तसेच ठिकठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
सुबह पाँच बजे से छः बजे तक हवन पूजा आरती हुई है. उसके बाद हवन सा हवन पूजन हुआ, अभिषेक हुआ हनुमान जी का. अभी दस बजे से बारह बजे तक कीर्तन का प्रोग्राम है, कार्यक्रम है. उसके बाद महाप्रसाद का छः बजे तक प्रोग्राम रहेगा.
सालाबादप्रमाणे येवला मनमाड रोड शिवशक्ती मारुती धाम धानोरे येथे आज एकतीस वर्ष निमित्त हनुमान जयंतीनिमित्त अ, शिव- हनुमान जयंतीनिमित्त अ, मारुतींना सकाळी अ, पूजा आरती करण्यात आली, नंतर अभिषेक करण्यात आला आणि आता थोड्या वेळात अ, कीर्तनाचा कार्यक्रम आहे दौलत महाराज अ, मनाळा वायगावकर यांचा आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. आणि परिसरातले भाविक अ, मोठ्या संख्येने इथं अ, मनमाड रोडला असल्यामुळे नांदूर, भाडगाव, धानोरे, सावरगाव, अनकुटे, कुसमडी अशा परिसरातले आणि अ, रस्त्याने जाणारे अ, भाविक, शिर्डीला जाणारे भाविक अ, मोठ्या प्रमाणात इथं उपलब्ध असतात आणि दा- येवला तालुक्यात किंवा आपल्या परिसरामध्ये एकावन्न फूट हनुमानजीची मूर्ती तर परिसरात पुढं नसल्यामुळे एक आगळं वेगळं इथं आकर्षण असल्यामुळे अ, बाहेरून पण बरेच पर्यटक अ, येत असतात आणि ज्यांना ज्यांनी ज्यांनी श्रद्धेने इथं नवस करता त्यांना मारुतीरायाच्या कृपेने त्यांना प्रसाद पण देतात, त्यांना ल- अ, फळ पण देतात, लाभ पण भेटतो. असे सालाबादप्रमाणे आता हा एकावन्न वर्ष अ, श्री महंत रामेश्वरगिरी यांच्या अ, आधिपत्याखाली अ, चालू आहे.
धाम धानोरे येथे एकतीस वर्षापासून आपलं जो उत्सव चालू आहे तो आज आज बी हा उत्सव साजरा करीत आहोत आणि आमच्या शिवशक्ती ट्रस्टच्या वतीने अ, तालुकावासियांना हार्दिक शुभेच्छा.